नाशिक विधानसभा मतदार संघाची निवडणूक सध्या चालू असून यामध्ये नाशिक मध्यमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांच्या भव्य रॅलीद्वारे शक्तिप्रदर्शनास मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक मध्यमध्ये पाठिंबा व प्रतिसाद मिळत आहे. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे वसंत गीते यांची भव्य बाईक रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी उद्धव ठाकरे गटाचे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते आणि शरद पवार गटाचे सर्व शहर पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी होते. शालीमार, रविवार कारंजा, Dhumal point, main road, Dahipul, Gadge Maharaj पुतळा, सारडा सर्कल, दूध बाजार, ND Patel road इत्यादी भागामध्ये ही रॅली निघून मतदारांना 20 तारखेला मशाल या चिन्हावर मतदान करून माजी आमदार वसंत गीते यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
का उमेदवाराला मतदान करा?
भयमुक्त आणि ड्रग्ज मुक्त नाशिक करण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला मशालीच्या चिन्हापुढील बटन दाबून वसंतभाऊ गीते यांना मोठ्या मत संख्येनं निवडून पाठवण्यासाठी सर्व नाशिककर बंधू भगिनींना मतदान करावे असं मी त्यांना नम्र आवाहन करतो.
का उमेदवाराला मतदान करा?
भयमुक्त आणि ड्रग्ज मुक्त नाशिक करण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला मशालीच्या चिन्हापुढील बटन दाबून वसंतभाऊ गीते यांना मोठ्या मत संख्येनं निवडून पाठवण्यासाठी सर्व नाशिककर बंधू भगिनींना मतदान करावे असं मी त्यांना नम्र आवाहन करतो.
आज आपल्या नाशिक मध्यमध्ये जणू काही विजयाच्या रॅलीची तयारी होते. आमचे वरिष्ठ नेते माननीय वसंत भाऊ गीते हे या 2024 विधानसभेत 100% भगवा फडकवतील म्हणजे फडकवतीलच. प्रभू श्रीराम जन्मभूमीमध्ये ज्या पद्धतीने ड्रग्सचा विळखा घातला गेला, तरुणांचे आयुष्य खराब केले गेले, अनेक युवकांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडनं केले गेलेले आहेत. हे संपवण्याकरता आपण सर्वांनी, सर्व नाशिककरांनी, नाशिक मध्यच्या सर्व नागरिकांनी येत्या 20 नोव्हेंबरला मशाल या चिन्हावरती शिक्कामोर्तब करून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करून द्यावा, हीच नम्र विनंती.
2024, येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत सर्व युवकांनी मशाल या चिन्हावर बटन दाबून आदरणीय वसंत भाऊ गीते यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे मी आवाहन करतो.
जय महाराष्ट्र. येणाऱ्या 20 तारखेला महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री वसंत भाऊ गीते यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असं मी नाशिककर जनतांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्य विधानसभा शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री वसंत भाऊ गीते यांची निशाणी मशाल असून येणाऱ्या 20 तारखेला आपण कोणत्याही भूलथापांना बळी न पडता निशाणी मशीनवरील बॅलेट पेपर मशाल निशाणीवर 1 नंबरचं बटन दाबून वसंत भाऊ गीते यांना निवडून आणावे, अशी सर्व नाशिक मध्यच्या नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण वसंत भाऊ गीते यांच्या मशाली चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावा, अशी सर्व मध्य नाशिकच्या नागरिकांना नम्र आवाहन करतो.
नाशिकमध्ये वसंत भाऊ आजपासून नगरपालिका, मर्चंट बँक, आमदार, नाशिकमध्ये महापौर या विषयावर गेलेले माणसं आहे आणि आज पण ते आमदार होणार म्हणजे होणार. ते असे किती कोणी खोट्या प्रचार करतील, त्याला कोणी बळी पडणार नाही. वसंत भाऊचं काम आहे ते दिसतं आहे आणि ते दिसणारच आहे. हे आता ही इलेक्शन आली, जवळ आलेली आहे, 4 दिवसावर इलेक्शन आहे. कोण येईल मैदानात पाहू आम्ही. वसंत भाऊचे मागं कोण नाही, कोण नाही ते तुम्हाला दिसून येईल. वसंत भाऊचे कामं काय आहे? बँक, मर्चंट बँक नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. हा महापूर होते. हा हा आणि वसंत भाऊ शिवाय आहे कोण? वसंत भाऊ एक नंबरच्या वतन विजय होतील आणि ते 25 ते 30 हजारच्या युनिटने येतील. ही आमची शाश्वती आहे. लोकांनी किती काय बोललो, त्यांची पायथी वाळू माझा मत वसंत भाऊलाच जाईल ना.